नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. पण या मालिकेबाबत एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. पारू मालिकेतून लोकप्रिय अभिनेत्रीची अचानक एक्झिट झाली आहे. तर तिने सेटवरील फोटो देखील शेअर केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, पारू मालिकेत अनुष्का हे पात्र अभिनेत्री श्वेता खरात साकारत आहे. दिशाची बहीण म्हणून आलेली अनुष्का किर्लोस्करांसाठी संकट ठरली होती. मात्र आता तिचा खरा चेहरा पारू लवकरच सर्वांसमोर आणणार आहे. अनुष्का दिशाची बहीण असल्याचं सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. याबरोबरच अनुष्का या पात्राचा मालिकेतील ट्रॅकही संपणार आहे. त्यामुळेच अभिनेत्री मालिकेतून एक्झिट घेणार आहे. श्वेताने तिच्या इन्स्टाग्राम स्टोरीमध्ये सेटवरील फोटो शेअर केला आहे. यामध्ये तिने तिच्या स्क्रिप्टचा फोटो शेअर करत एकदा शेवटचं असं लिहिलं आहे. या स्क्रिप्टवर "Have a great last day" असं लिहिण्यात आलेलं आहे. श्वेताच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे, कारण ती आता पारू मालिकेत पाहण्यासाठी भेटणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला पारू ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.